महाविकास आघाडी ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये वज्रमूठ सभा घ्यायची त्यावेळेस ती व्यासपीठावरती संविधानाचं पूजन करायचे. आज सुद्धा उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये संविधानाचं पूजन केलं जाणार आहे आणि हे पूजन केलं जाणार आहे मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर होणाऱ्या सभेमध्ये. आपल्यासोबत Ambadas Danve आहेत. काय प्रतिक्रिया आहे आणि वज्रमूठ सभेनंतर पुन्हा संविधानाचं पूजन करण्याचं काय कारण आहे?
हे पहा, ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी चारशे पारची घोषणा करते, हे संविधान बदलण्यासाठीच करते. भारतीय जनता पार्टीच्या एका खासदारानं तसं वक्तव्य केलं आणि मला असं वाटतं एवढं पाशवी बहुमत संविधान बदलण्यासाठीच गरजेचं असतं, नाही तर कोणताही पक्ष, कोणतीही संघटना अशा आतताई बहुमताचा आग्रह कधीच करत नसतो. ठीक आहे, जनतेनं दिलं तर त्याला कोण नाकारत नसतो, पण मला एवढेच पाहिजे असा आग्रह कधीच कोणाचा नसतो. साध्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा साधं बहुमत असलं तरी त्या गावचा सरपंच खुश असतो. याचाच अर्थ यांना राज्यघटना, संविधान बदलायचं आहे. आणि म्हणून या संविधानाचं खऱ्या अर्थानं आज जर कोणता ग्रंथ आपल्यात महत्त्वाचा असेल, कोणती घटना महत्त्व आपल्या दृष्टीनं घटना, संविधान महत्त्वाचं आहे, तिचं पूजन व्हावं, तिचा आदर व्हावा आणि तिच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही याचा संकल्प करण्याचा आम्ही ठरवलेलं आहे. नव्हे, आम्ही ते करतोच, म्हणून आज आम्ही संविधान पूजन करणार.
कोण पूजन करणार आणि काय नेमकं कुठे तुम्ही ठेवणार आहात संविधान व्यासपीठावर?
छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमा आहे आमच्याकडे, त्यांच्यासमोर संविधानाचं पूजन आम्ही करणार. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी अविरत दोन वर्ष, सव्वा दोन वर्ष स्वतः परिश्रम करून लिहिलेलं आहे संविधान. हे हे असं तसं बदलता नाही येणार. म्हणून स्वतः उद्धवजी ठाकरे साहेब जे प्रबोधनकारांचे नातू आहेत, प्रबोधनकारांचा सुद्धा या विचाराचाच वारसा आहे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, त्या वारसा या हेतूनं उद्धवजी ठाकरे साहेब त्याचं पूजन करतील.
धन्यवाद. हे होते Ambadas Danve यांनी त्यांनी म्हटलेलं आहे की आजच्या सभेमध्ये ते संविधानाचं पूजन करणार आहेत आणि वज्रमूठ सभा महाराष्ट्रभर घेतल्या होत्या, त्यानंतर पुन्हा एकदा संविधान पूजन होणार आहे, तेही Uddhav Thackeray यांच्या व्यासपीठावर. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.